आज विरोधी सहकार्यांची जाहीर सभा झाली बऱ्याच गोष्टी बोलल्या गे गेल्या पण आज मी काही त्याच्याबद्दल बोलत नाही आपली ज्या वेळेला अठरा तारखेला समारोपाची सभा होईल त्या वेळेला ते या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही एवढी गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवा कारण शेवटी सामान्य या राजकारणामध्ये एक दिवस नाही तर चाळीस वर्ष काम केलेलं आहे आणि चाळीस वर्षामध्ये आपल्या संसारामध्ये चांगल्या प्रकारची एक स्थिती निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण का के केलेली आहे परंतु आज जो मुख्य प्रश्न आहे की आपलं पाणी खात्रीशीरित्या आपल्याला मिळेल का नाही मिळेल आपलं डिंब्यातलं पाणी जर नगर जिल्ह्यात जाणार असेल तर आपलं जे नुकसान होईल नुकसान आपल्याला होऊ द्यायचं नाही आणि त्याच्या संदर्भात आदरणीय पवार साहेब सुद्धा एक शब्द बोलले नाही त्या डिंबेच्या भोगद्याच्या संदर्भामध्ये त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे राजकारणामध्ये अनेक गोष्टी बदलत असतात आणि त्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन आपल्याला नक्की काय करायला पाहिजे कसं पुढं जायला पाहिजे